नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं stargrafi या यूट्यूब चॅनलवर. लग्न ही अनोखी घाट, अपघातात तरुणाचा पाय मोडला, तरुणीने रुग्णालयात घेतले 7 फेरे. काय आहे ही गोष्ट पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात खास क्षण असतो. प्रत्येकजण या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो, पण कधीकधी नशीब असे वळण घेते की या आनंदावर विरजण पडते. लग्नापूर्वी अशा काही घटना घडतात ज्यामुळे एकतर लग्न पुढे ढकलावे लागते किंवा रद्द करावे लागते. असाच एक प्रकार सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. एका तरुणाच्या लग्नाच्या काही दिवस आधी अपघातात पाय मोडला. अपघात इतका मोठा होता की त्याला रुग्णालयात दाखल करावे लागले. डॉक्टरांनी त्याला विश्रांती घेण्याचा सल्ला दिला होता, परंतु लग्नाची तारीख आधीच ठरवलेली होती. त्यामुळे जोडप्याने रुग्णालयात लग्न करण्याचा निर्णय घेतला. या अनोख्या लग्नासाठी रुग्णालयाची खोली सजवण्यात आली. पाहुण्यांना बोलावण्यात आले. निवडक पाहुण्यांना उपस्थित हा अनोखा विवाह पार पडला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ येताच नेटक्यांनी जोडप्याचे तोंड भरून कौतुक केले. काहींनी याला खऱ्या प्रेमाचे उदाहरण म्हटले तर काहींनी त्यांना भावी आयुष्याची शुभेच्छा दिल्या. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.